नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
गुन्हा दाखल झाल्यावर कायद्याबाबत अनभिज्ञ लोक पोलीस अटक करतील म्हणून घाबरून जातात. पण गुन्ह्यात आरोपीला अटक केल्यावर दोन तासात संबंधित आरोपीला अटकेची कारणे देणे पोलिसांना बंधनकारक आहे. त्या आरोपीला अटक करण्याची कारणे समजावून सांगितल्याचे न्यायालयात सांगावे लागते. पोलिसांनी हा आदेश पाळला नाही तर आरोपीची अटक किंवा रिमांड बेकायदा ठरेल, असे स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. भारतीय न्यायसंहितेनुसार अलीकडे सात वर्षांपेक्षा कमी शिक्षेच्या अनेक गुन्ह्यात संशयित आरोपींना शक्यतो अटक केली जात नाही. संबंधितांना नोटीस बजावून पोलीस चौकशीला बोलवतात. त्यानंतरही गरज वाटली तर त्या आरोपीस अटक करून पुढील तपास पोलीस करू शकतात. दुसरीकडे साठ वर्षांवरील आरोपीस अटक करण्यापूर्वी त्याची वैद्यकीय तपासणी केली जाते. त्यास पूर्वीचा गंभीर आजार असेल तर पोलीस शक्यतो अटक करत नाहीत. खास करून गुन्ह्यातील मुद्देमाल, गुन्ह्यात वापरलेल्या वस्तू हस्तगत करण्यासाठी आरोपीस अटक केली जाते. एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात किंवा एका राज्यातून दुसऱ्या राज्यातील पोलीस एखाद्या आरोपीला अटक करणार असतील तर त्याची माहिती स्थानिक पोलिसांना द्यावी लागते. तसेच त्या आरोपीच्या नातेवाईकासही अटकेबद्दल माहिती देणे पोलिसांना बंधनकारक आहे. दाखल गुन्ह्यात सहभाग नसतानाही एखाद्याचे नाव आले असल्यास वकिलांमार्फत ती व्यक्ती न्यायालयात दाद मागू शकते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.